नमस्कार मंडळी, VN YouTube Marathi news चॅनलतर्फे आपणा सर्वांचे स्वागत आहे. उद्या दिनांक 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन यानिमित्त आपल्या भारतीय सेवेमध्ये लष्करामध्ये यांनी सेवा बजावलेले श्री हनुमंत अगावणे तर आपल्या समोर ते आहेत, आपल्या बरोबर आहेत. तर अगावणे साहेब, आपण या देशाची सेवा करीत असताना आपणाला आलेले अनुभव किंवा त्या ठिकाणी देशाची सेवा करीत असताना जे काय तुम्हाला अनुभव आले असतील आपल्या जनतेला, आपल्या सर्वांना सांगावेत. सर्वप्रथम तुम्ही लष्करामध्ये भरती कसे झालात याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
लष्करामध्ये भरती होण्याचं कारण माझा थोरला भाऊ, मी पंढरपूर कॉलेज पंढरपूरला कॉमर्स साईडला शिकत होतो. मग थोरला भाऊ म्हणायचा, तू काय पण कर आणि आम्हाला चार पैसे कमवून आणून दे. हे शब्द वारंवार ऐकून ऐकून कंटाळा आल्यामुळं मी संपूर्ण कागदपत्र सर्टिफिकेट घेऊन पंढरपूरमध्ये डाक बंगल्यावर मी भरतीसाठी गेलो आणि त्याच्या अगोदर मी व्यायाम करत होतो. गेल्यावर भरती झालो.
ठीक.
भरती झाल्यानंतर मी घरी आलो. हा, भरती झाल्यानंतर मला वॉरंट आणि पैसे दिले गेले आणि माझ्याबरोबर आबा कसबे म्हणून पंढरपूरचा एक मुलगा भरती झाला होता. मी घरी गेलो. घरी गेल्यावर भाऊ मला विचारला, बाबा तू भरती झाला का? तर मी त्यांना सांगितलं की बाबा मी भरती झालो होतो, परंतु मेडिकलमध्ये मला काढलं. तर तो भाऊ मला काय म्हणला, तू भरती होऊ नको, झाला असेल जाऊ नको, तुझ्यासाठी मी पंढरपूर तहसील कार्यालयामध्ये क्लार्क म्हणून माझा प्रयत्न चालू आहे. नंतर मी बरं जा जेवण कर. मग मी जेवण करायला गेलो. त्या टायमाला मकाची भाकर आणि होलग्याची आमटी मी खाल्ली. नंतर मी बाहेर येऊन बसलो, कारण मला टायमाच्या जाणं गरजेचं होतं. परंतु मी बाहेर येऊन बसल्यानंतर मला म्हणला जा म्हणला आता. मग मी पाणी पिण्याच्या निमित्तानं घरामध्ये गेलो. घरामध्ये गेल्यानंतर घराच्या भिंतीवरून बाहेर उडी मारून मी मिलिटरीमध्ये गेलो. मग त्याच्या अगोदर भरती करणारा व्यक्ती मला काय म्हणला, बाबा तुम्ही शाळा शिकलाय तर तुम्ही ह्यात भरती होऊ नका, हे कागदपत्र आमच्यापाशी राहू द्या आणि नंतर तुम्हाला मी AMC मध्ये किंवा army medical corps AMC AEC army education कोरमध्ये किंवा इतर ठिकाणी मी क्लार्क म्हणून तुम्हाला आम्ही घेऊ. तर मी काय म्हणलं, तुम्ही मला कुठल्याही परिस्थितीमध्ये मला भरती करा, कारण मला टोचून टोचून बोललेले शब्द मला आवडत नाही, म्हणून मी भरती झालो.
ठीक.
मग त्यांनी ते म्हणले तुम्हाला तुमचे कागदपत्र आम्ही फाडणार. मी म्हणलं फाडा म्हणलं. मग त्यांनी कागदपत्र फाडले. फाडल्यानंतर मी ट्रेनिंग सेंटरमध्ये ॲडम कंपनीमध्ये गेलो.
तर तुम्ही भरती झालात, पण या भारताची, भारत मातेची सेवा करीत असताना आपण कोणत्या हुद्द्यावर काम केलं आणि हे काम करत असताना, देशाची सेवा करत असताना आपल्याला काही कटू अनुभव?
तो अनुभव भरपूर आले.
हा, त्याबद्दल सांगा.
विठ्ठल शपथ सांगतो, मला असा एक अनुभव आला, असे 2-3 अनुभव आले की 40 किलोमीटर जायचं, 40 किलोमीटर जायचं म्हणजे त्या व्यक्ती कंपनीला 5 वाजता फॉलो करतात, उभा करतात आणि तिथून कंटाळा आल्यावर 7 वाजेपर्यंत, 7 नंतर रोड मार्चला सुरुवात. त्या टायमाला जाता येता पाऊस, जाता येता पाऊस आणि तिथून मग 40 किलोमीटर जायचं, 40 किलोमीटर जाऊन आल्यानंतर तिथे ब्रेकफास्ट तयार होतो.
हा, वा,
आता मला ब्रेकफास्ट कशाला आपण करायचा, आपल्याला आला कंटाळा, म्हणून मी इक्विपमेंट म्हणजे बडा पॅक काढला आणि ठेवून एक उंच भाग बघून मी आपलं उस देऊन झोपा म्हणून मी एका ह्याला उंच भागाला तर ही देऊन झोपलो मी.
हा.
आणि सकाळी उठून बघतो तर माझ्या गालाला कुंकू हळद बुक्का लागला होता आणि कशी जवळ बघितलं तर सुतळ्या बांबू दिसले मला.
या मिलिटरीमध्ये भारत मातेची सेवा करीत असताना एक जवान म्हणून तुम्हाला बरेच अनुभव आलेले आहेत.
आले.
जसे कटू अनुभव आले तसे एखादा आनंदी अनुभवही आला असेल की ज्या टायमाला तुम्हाला शत्रूशी लढताना किंवा एखाद्या मोहिमेवर जाताना त्यामध्ये तुमचा विजय झाला असेल, तर एखादा आनंद क्षण सांगा कोण.
होय, काय माहिती आहे का, मिलिटरीमध्ये 15 ऑगस्ट आहे, 26 जानेवारी आहे.
हा, हो हो,
15 ऑगस्ट 26 जानेवारी दिवाळीला बडाखाना दिला जातो आणि त्या बडाखान्यामध्ये पुरी, तुमचे पकोडा म्हणजे भजी, मीठ म्हणजे मटण आणि रम ही दिली जाते.
हा,
आणि सोबत मंडप टाकून बँड बाजा वाजत असतो आणि त्या टायमाला आम्ही जेवण करत असतो. उदाहरणार्थ मला बाबा एक ग्लासामध्ये रम दिली, रम दिल्यानंतर मी रम अर्धी पिऊन खाली ठेवली. मग मागून आमचे ऑफिसर लोक येते, ऑफिसर माझा उष्टा ग्लास घेणार, पिणार आणि मग त्यांना पाठीमागं म्हणणार ह्यांना द्या, आणि परत विचारणार तुमचं तुम्हाला जेवण कसं चांगलं केलं ना? होय.
ठीक आहे. किती वर्ष साधारण तुम्ही मिलिटरीमध्ये सेवा केलेली आहे? साधारण किती वर्ष?
15 वर्ष.
तर लष्करामध्ये, भारतीय लष्करामध्ये सेवा करीत असताना कोणत्या देशाबरोबर तुम्ही युद्ध किंवा त्यांच्या युद्धाला सामोरं गेलात, त्या देशाचं नाव आणि काय तुम्हाला तिथं अनुभव आला याबद्दल थोडक्यात सांगा.
1971 साली भारत पाकिस्तान युद्ध झालं. त्या टायमाला मी त्या ठिकाणी सक्रिय होतो. मी 106 mm RCL gun BY course qualified आहे. माझा रिझल्ट BY. मग त्या टायमाला फायरिंग करताना एकतर 106 mm RCL गनचं फायरिंग करताना मोठमोठे दगडाचे ढीग, त्याच्यावरती राऊंड फायर केला जातो, ती दगडं अशी हवेमध्ये उडते आणि त्याचा 106 mm RCL गनचा आवाज इतका आहे की कानामध्ये बोळे घालून फायरिंग करावं लागतं. पण माझी कॅपॅसिटी चांगली असल्यामुळे मी कानामध्ये बोळे घालत नव्हतो.
काही समाजसेवक काम करतात, राजकारण आहे, विविध संस्था कार्य करतात, तर या भारत देशाविषयी संपूर्ण देशामधल्या जनतेला आणि खास करून आता जी तरुण पिढी जी आहे या तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देणार, काय देऊ शकता संदेश?
या तरुण पिढीला मी एक संदेश देऊ शकतो की बाबा त्यांनी पहाटे लवकर उठून व्यायाम करावा.
हो.
भरती होण्यासाठी आपले शरीर प्रकृती चांगली होती म्हणून त्यांनी सर्वप्रथम व्यायाम करावा. व्यायाम करून शिक्षण घेऊन भरती व्हावं ही माझी इच्छा आहे. बोला.
भारतीय लष्करातून तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्ही कुठे कुठे काम केलं?
मी लष्करातून निवृत्त झाल्यानंतर लगेच का आपल्याला सर्व्हिस मिळणार नाही म्हणून मी स्पीकर उद्योग केला.
हा, स्पीकर, हा, लाऊडस्पीकर.
कमीत कमी स्पीकर उद्योग 1.5 वर्ष केला. आणि मी 1969चा SY BCom असल्यामुळं मी पोस्टामध्ये मला क्लार्क म्हणून सिलेक्ट केलं.
वयाच्या मानानं म्हणा किंवा काय घरगुती कारणामुळं सध्या काय तुमचा व्यवसाय काय किंवा सध्या काय करता तुम्ही आता?
आता सध्या माझं 1/7/2024ला 75 वर्ष चालू होतोय. मग रिकामं बसण्यापेक्षा मी मुलाचं फौजी पान शॉप आहे, त्या ठिकाणी मग मी मुलाला मदत करतो, फौजी पान शॉप.
हा, काय नाव म्हणलं? फौजी पानशॉप. बर, ठीक.
आणि दुकान बघत बघत मला ड्रॉइंग काढायला नाद आहे, ड्रॉइंग काढत बसतो मी.
हो, चित्रकला कुठल्या कुठल्या प्रकारचे ड्रॉइंग काढतात, चित्रकला वगैरे?
तुम्ही मला कुठलेही सांगा, माझ्याकडे कमीत कमी 1000-1,500 मी ड्रॉइंग काढलेली चित्र आहे, रांगोळी चित्र. 1967 साली त्या टायमाला आता त्या चौकाचं नाव नाथ चौक आहे, त्या टायमाला खबुलबाई चौक म्हणायची.
नाथ चौक, हा, खगोल व्हायचं कोपरा.
मग त्या ठिकाणी मी कावळेच टाईपरायटिंगमध्ये टायपिंग शिकलो आणि ती टायपिंग शिकल्यामुळं मला मिलिटरीमध्ये मी क्लार्कचं पेनॅक्सचं काम केलं. मी पेनॅक्सचं काम करून तुमचं इंटेलिजन्स सेक्शनमध्ये स्कॅच, शान मॉडेल, इन्लार्जमेंट बनवायचं काम केलं मी. कारण माझं हँडरायटिंग, मला बटालियन गुड हँड रायटर पदवी आहे, इन्क्लुडिंग ऑल ऑफिसर्स. आणि माझं कॅरेक्टर एक्झाम्पलरी कॅरेक्टर आहे, म्हणजे उदाहरण देणार आहे. आणि मला मिलिटरीमध्ये कुठलाही साहेब, इवन कर्नल, CO साहेबसुद्धा मला काम सांगत नव्हता. मला ते CO साहेब मला रिस्पेक्ट देत होते. मग मी ऑफिसमध्ये काम करत असल्यामुळं IT सेक्शनमध्ये मला बाबाराव जाधव म्हणून अकोल्याचे एक नाईक सुधार साहेब होते, त्यांनी मला ड्युटी लावली. मग वरिष्ठाची आज्ञा पाळावं ह्या दृष्टीतून मी ड्युटीला गेलो, नाईट ड्युटीला. नंतर मी ऑफिसला ड्युटी केल्यानंतर एक तास माप असतो. मग ती बाबूजी म्हणले, यमुना वाडावर बाबूजी म्हणले, यार म्हणले अगावणे आणले म्हणजे इथं. मग ती रनर माया पैशाला त्यांनी तुम्हाला बोलवलं म्हणून सांगितलं. मग मी गेलो, तुम्ही ड्युटीवर आला नाही. मी म्हणलं साहेब, म्हणलं मला बाबुराव जाधव साहेबांनी ड्युटी लावली होती, त्यामुळे मी एक तास उशीर आलो म्हणलं. ठीक आहे. मग तिथं अरविंद मिराशी कोल्हापूर जसं मेजर साहेब होते, उन्होंने बोल दिया आपकी ड्यूटी लगाया? मैं हाँ बोला साहब. किसने लगाया? मैं बोला साहब बाबुराव जाधव साहब ने मुझे ड्यूटी लगाई थी. ठीक है बोला, बाबुराव जाधव साहब काम कहाँ है? वो बोला ग्राउंड पर हो गए, उनको डबल से बोला इधर. और रनर गया, उसको बुलाया, वो बाबुराव जाधव साहब आ गए. आने के साथ उन्होंने सावधान पोजीशन में खड़ा होकर उनको साहब को रिस्पेक्ट दिया. फिर साहब बोला आपने इनकी ड्यूटी लगाया था? हाँ साहब बोला. क्यों लगाया था? आपको पता ही नहीं? बोला ये ऑफिस में काम करते करके गलती हो गया साहब बोला. ठीक है बोला, आप कंट्रोल लगाओ बोला. कंट्रोल लगाओ मतलब वो खुद ही मारना, उल्टी सुल्टी खुद ही मारना पड़ता है. फिर बाद में उन्होंने बोल दिया खड़ा हो गया, आइंदा से बोला इनकी ड्यूटी नहीं लगाना, ठीक है. उस समय पर रामटेके साहब अमरावती के थे, वो क्या बोले, बोला आपको बोला था, बोला इनकी ड्यूटी मत लगाओ, तो आपने सुना नहीं बोला. ठीक है साहब बोला, आइंदा से गलती हुआ बोला, अभी नहीं ड्यूटी लगाओ.
अगावणे साहेब, तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती दिली, आमच्याशी संवाद साधला. आता शेवटचं, संपूर्ण भारत देशामध्ये उद्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, तर सर्व देशवासियांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
देशवासियांना एकच संदेश देऊ इच्छितो की कमीत कमी प्रत्येकाच्या घराला एक तर मुलगा मिलिटरीमध्ये भरती करा.
हो, बरोबर.
आणि आपल्या मुलाला दारूपासून किंवा तुमचं ते RMD गुटखा यापासून वेगळं ठेवा आणि व्यायाम करायला लावा आणि मिलिटरी भरती एक तर घरात एक मुलगा भरती झाला पाहिजे, ही माझी इच्छा आहे.
व्यसनापासून. साहेब धन्यवाद. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं या चॅनल मार्फत सर्वांना चांगल्या पद्धतीनं माहिती दिली आणि संदेशही चांगला दिला. धन्यवाद.
धन्यवाद.